भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानाला चांगलाच धडा शिकवला. या ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल भारतीय सैन्य दलाच्या सन्मानार्थ सर्वत्र तिरंगा यात्रा काढण्यात येत आहे. दोडामार्ग तालुक्यातही या तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. दोडामार्ग बाजारपेठेतून ही तिरंगा यात्रा काढण्यात आली. यावेळी पाकिस्तान विरोधी घोषणाबाजी करण्यात आली. नीम का पत्ता कडवा है, पाकिस्तान भडवा है, पाकिस्तान मुर्दाबाद, वंदे मातरम, ऑपरेशन सिंदूरचा विजय असो, भारत माता की जय या घोषणांनी दोडामार्ग बाजारपेठ दंडून गेली. या तिरंगा यात्रेत नगराध्यक्ष चेतन चव्हाण, जिल्हा माजी उपाध्यक्ष राजेंद्र म्हापसेकर, नगरसेवक संध्या प्रसादी, नितीन मनेरकर, गौरी पारसेकर, भाजप तालुकाध्यक्ष दीपक गवस, भाजप युमो तालुकाध्यक्ष पराशर सावंत, शहर अध्यक्ष राजेश फुलारी, संजय सातार्डेकर, भैया पांगम, आकांक्षा शेटकर, प्रवीण गवस, रंगनाथ गवस, प्रकाश गवस आदी सहभागी झाले होते.
भारतीय सेनेचा, भारतीय सेनेचा. नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. भारत माता की जय. वंदे वंदे. भारतीय सशस्त्र सेनेचा, भारतीय सशस्त्र सेनेचा. भारत माता की वंदे. आज या तिरंगा यात्रेला आपल्या दोडामार्गच्या सर्व महिला, सर्व पक्षीय, सर्व सामाजिक कार्यकर्ते, विविध हिंदुत्ववादी संघटना आज या भर पावसात सगळेजण आपण उपस्थित राहिलात. आपण सर्व पत्रकार, म्हापसेकर साहेब, गावडे सर, संदीपजी, आपले चेतनजी चव्हाण साहेब आणि सर्वच आपले सर्व नेते मंडळी म्हणा, सर्व कार्यकर्ते यांचा मी सर्व समाजाच्या वतीनं, दोडामार्गच्या वतीनं मी सर्वांचे आभार मानतो.
रॅली जी आहे ती आपल्या सैनिकांना एक समर्थन देण्यासाठी आणि त्यांच्या पाठीशी खंबीर उभं राहण्यासाठी आहे. भारताचे आदरणीय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी जी जलद गतीनं जे ॲक्शन जे घेतली, जी पहलगाममध्ये आपल्याला झालेली ही हत्या आणि धर्म विचारून जी केली गेली, त्याचं उत्तर आणि चोख प्रत्युत्तर माननीय पंतप्रधानांनी काही क्षणातच दिल्यानंतर खूप अभिमानाची गोष्ट आहे की आम्ही अशा देशामध्ये आता अभिमानाने राहू शकतो की ज्या गोष्टी आता जर सहन करण्याच्या पलीकडे ज्या होत आहेत त्याचं लगेच उत्तर दिलं जात आहे. त्यामुळे आम्ही पाठीशी आहोत सगळ्यांच्या. ज्या पद्धतीनं पंतप्रधान काम करतायत आणि ज्या पद्धतीनं ते निर्णय घेतात त्या निर्णयाला आमचं पूर्णपणे समर्थन आहे. अनेक गोष्टी आता या देशामध्ये हिंदूंच्या आणि या देशवासियांच्या हिताच्या गोष्टी घडत आहेत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आता जी स्ट्राईक जो झालाय किंवा जो प्रतिहल्ला जो आपण केला भारतानं, त्याचं नेतृत्व आपल्या काही महिलांनी केलंय, त्याचा खरोखरच अभिमान वाटतोय. आणि आज तशाच पद्धतीनं आज आमच्याबरोबर माता भगिनी ज्या उपस्थित आहेत, ज्या पद्धतीनं त्या महिलांनी नेतृत्व केलं आणि त्याचं प्रत्युत्तर दिलं, त्यांचं खरोखर कौतुकही करतोय. ज्या ज्या वेळेला देशाला आमचे सगळ्यांची गरज लागेल त्या त्या वेळेला सगळं सोडून आम्ही रस्त्यावर उतरण्याची आणि किंबहुना सरकारला पूर्णपणे पाठिंबा देण्यासाठी आम्ही तयार आहोत. bhartiyjantaparty किंवा इतर गोष्टी आम्ही ह्या कुठल्याच नजरअंदाज हे करत नाही आहोत, ह्याच्यात घेत नाहीत. पण सरकार कोणाचं ह्याच्यापेक्षा सरकार देशासाठी काय करतं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणून माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या पाठीशी आम्ही सगळे देशवासी, जसे आता म्हापसेकरनी जसं म्हटलं की 140 कोटी लोक जनता जी आहे ती पूर्णपणे त्यांच्या पाठीशी आहे. पुन्हा जर असे जर भ्याड जर हमले जर होत जर असतील तर आम्हालाही सुद्धा आपापल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये किंवा किंबहुना राज्यामध्ये उठावं लागेल. आणि जर आम्हाला सुद्धा जर परवानगी जर मिळाली तर देशातल्या शत्रू सुद्धा, अंतर्गत शत्रू सुद्धा तो नेस्तनाबूत करण्याची ताकद आमच्या भारतीय जनतेमध्ये आहे. आणि म्हणून सगळ्यांना आम्ही विनंती करतोय की ज्या ज्या वेळेला आपल्या पाकिस्तानवर ज्या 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 आमच्या हमले होणार पाकिस्तानचे, त्या त्या वेळेला भारतीय सेनेचं मनोबल वाढवण्यासाठी आम्ही सगळ्यांनी रस्त्यावर उतरून त्यांना कौतुक करणं आणि त्यांना पाठिंबा देणं एक काळाची गरज आहे. म्हणून त्या अर्थानं ही जी रॅली जी आहे ती यशस्वी आपली जी ठरलेली आहे. म्हणून सगळ्यांचं पुन्हा एकदा इथं जमेलांचंही आम्ही कौतुक करतोय आणि संपूर्ण भारतीय सैनिकांचं मनोबल आणि मनोपूर्वक सगळ्यांचं कौतुक. धन्यवाद.
गेल्या काही दिवसांपूर्वी पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी भारतीय आमच्या पर्यटकांवर, म्हणजे जे भारताचं नंदनवन म्हणून काश्मीर ओळखलं जातं, त्या काश्मीरमध्ये गेलेल्या पर्यटकांवर तिथल्या त्या हिंदू सगळ्या पर्यटकांना वेचून अगदी त्यांच्यावर गोळ्या झाडल्या आणि जवळपास 26 पर्यटकांवर गोळ्या घातल्या. त्यात ज्या 26 जणांचे सिंदूर पुसले गेले लोकांचे, त्याचा राग धरून खरं तर आमचे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, गृहमंत्री आमचे अमित शहा साहेब आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग साहेब आणि आमच्या तिन्ही सशस्त्र सेना दलाने जे मिळून एक नियोजन केलं आणि त्या नियोजनातनं पूर्ण पाकिस्तानच्या जे दहशतवादी हल्ले होते, अड्डे होते, ते अड्डे उद्ध्वस्त केले आणि खऱ्या अर्थाने पाकिस्तानला दहशतवादी घोषित करण्याचं काम माननीय मोदी साहेबांनी केलेलं आहे. आणि याला आपल्या सशस्त्र सेना दलाला समर्थन करण्यासाठी आपण ही तिरंगा रॅली काढलेली आहे आज रोजी आणि या दोडामार्ग चौकात केलेली आहे. आम्ही सर्व 140 कोटी भारतीय या तिरंगा रॅलीत सहभागी होऊन या आमच्या सशस्त्र सेना दलाला सहकार्य पाठिंबा देत आहोत.
मी सौ दीक्षा लक्ष्मण महालकर. आम्ही आज ही तिरंगा यात्रा काढलेली आहे ते आमच्या भारतीय सेनेला पाठबळ देण्यासाठी. ज्या पाकिस्तानने आमच्या पहलगामवर धाड हल्ला करून आमच्या निष्पाप नागरिकांचे प्राण घेतले, त्यांना चुटकीवर सिंदूरची किंमत काय असते याचं उत्तर देऊन भारताने सिंदूर ऑपरेशन सक्सेस केलेलं आहे आणि त्यामुळे आमच्या भारतीय तिन्ही सेना दलाच्या पाठीशी आम्ही आहोत आणि पाठीशी आहे.
ठिकाणी सर्व आपण नागरिक आणि या ठिकाणची सुज्ञ जनता या ठिकाणी आपण तिरंगा यात्रेचं या ठिकाणी आयोजन केलेलं होतं आणि या ठिकाणी पिंपळेश्वर चौकामध्ये आपण या ठिकाणी जमलो आहोत. बराच लांबून पाऊस असताना सुद्धा या ठिकाणी आपण या तिरंगा यात्रेचं आयोजन केलेलं आहे. मी सर्वांना धन्यवाद देतो. आपली जी सेना आहे, भारतीय सशस्त्र सेना, त्याच्याबद्दल आम्हाला पूर्ण अभिमान आहे, त्याच्याबद्दल आम्हाला गर्व आहे, आम्ही हिंदुस्थानी असल्याबद्दलचा. आणि ही जनता आपल्या सर्व सेनेबरोबर आहेत आणि अशी सशस्त्र सेना, आपलं वायुदल आणि त्यांच्यानी जे पाकिस्तानवर केलेला, जे पाकिस्तानने जो भ्याड हल्ला केला होता, त्या हल्ल्याचा पूर्णपणे ताकदीनिशी त्यांचा अगदी परतून लावून त्यांचं बरंचसं नुकसान केलेलं आहे आणि पुन्हा त्यांची ताकद होणार नाही. या ठिकाणी आमचे आदरणीय नरेंद्र मोदी जे आमचे भारताचे पंतप्रधान आहे, त्यांच्यानी चांगला धडा पाकिस्तानला शिकवलेला आहे आणि या ठिकाणी संपूर्ण जनता आपल्या सेनेच्या पाठीशी आहे आणि असंच ही सेना आपल्या दोडामार्ग तालुक्यातील जनता या सेनेच्या पाठीशी आहे आणि आपण त्यांच्या या ठिकाणी गुणगौरव करण्यासाठी या तिरंगा यात्रेचं आयोजन केलेलं होतं. या तिरंगा यात्रेचं आयोजन करत असताना आपल्या माता भगिनी, सर्व ग्रामस्थ, या ठिकाणचे नागरिक, दोडामार्ग तालुक्याचे नागरिक, त्याचप्रमाणे खेडोपाड्यातील सर्वांनी आपल्या सेनेला अभिमान आहे आणि त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. या ठिकाणी मी माझं प्रस्ताव केलं आहे. यानंतर मी गावडे सरांना विनंती करतो.